आपण कलावंताच्या अभिव्यक्तीचा जेव्हा विचार करतो तेव्हा त्याला संविधानाने दिलेलं अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, तर स्वातंत्र्याला असते ती चौकट जबाबदारीची, कर्तव्यांची. तर अभिव्यक्त होताना कलावंताने कोणत्या जबाबदाऱ्या आणि कर्तव्य पाळली पाहिजेत असं मला वाटतं? हे अत्यंत गुंतागुंतीचं आहे खरं तर.
तर सगळे जे प्रश्न तुझे आहेत ते खूप चांगले प्रश्न आहेत, पण अत्यंत कॉम्प्लेक्स उत्तर आहेत.
<laughs>
त्यामुळे मला स्वतःला वाटतं जबाबदार असावं. मला आता मी अत्यंत पर्सनल हे मी सांगते, कारण काय मी खूप स्वतःला प्रिव्हिलेज्ड मानते, त्यामुळे मी ह्या प्रिव्हिलेज घेऊ शकते. पण ज्याला घराचं भाडं भरायचं आहे, ज्याला आपल्या फॅमिलीला पोसायचं आहे, ज्या कलाकाराला, मुलीला, मुलाला, ॲक्ट्रेस, ॲक्टर किंवा कुठले, त्याला कसं आपण सांगणार?
हो.
काय मला काय अधिकार आहे सांगायचा की तू असं केलं, कसं केलंस, तू ही ॲड कशी केलीस?
<laughs>
त्याला समजा त्या 5,000 मिळाले असेल तर त्याचं एक 2-3 दिवस, 5-10 दिवसाचा खर्च निघाला असेल त्याचा.
हो, आता हे खूप सुरू आहे. म्हणजे निवडणुकांच्या आधी प्रचारासाठी जे कलावंतांना वापरलं जाते, तर कलावंतांनी भूक भाकरी निवडली किंवा कला म्हणजे काही ओळखीचे माझ्या पर्सनल आहेत जे नाटक करतात, खूप वर्षांपासून नाटक करत आलेत, पण त्यांना ते करायची इच्छा नाहीये, प्रचाराची नाटकं करायची त्यांची इच्छा नाहीये कुठल्या तरी पक्षाचं, पण त्यांना घर चालवायचंय म्हणून त्यांना ते करावं लागतंय.
अगदीच, म्हणजे मला अगदी कबूल आहे हे. त्यामुळे मी असं म्हणणार नाही की म्हणून मी पर्सनली खूपच काय सांगतो, मी खूप चुझी आहे ह्याचसाठी. एक महत्त्वाचं कारण म्हणजे माझ्याकडे येतच नाहीत कामं, ती वेगळी गोष्ट, पण <laughs> त्यात मी चुझी ह्याच्यासाठी आहे की मला फार म्हणजे मला I feel guilty. पण मी तेच म्हणते की हे काही पॉलिटिकल, मला आत खाईल, मला रात्री झोप नाही लागणार <laughs> म्हणून मी ते करते. की म्हणजे फॉर एक्झाम्पल ॲडव्हर्टिजमेंटच्या बाबतीत मी खूप चुझी आहे. की मी म्हणतो की ॲड हे एक्स्ट्राच आहे एनिवे ना, तर मग ॲड आली तर मी नक्की चेक करते की हे खरंच मला हे प्रॉडक्ट मी हे करू शकते का, किंवा ह्याच्यातली जी गोष्ट आहे, जसं एक मध्ये आली होती प्रॉडक्ट, मला आता आठवत नाहीये काय, पण जुनं ते दुरुस्त नका करू.
अच्छा.
म्हणजे शिवाय कपडा फाटला तर तो फेकून द्या आणि नवीन घ्या.
हां. <chuckles>
तर मी अवेलेबल नाही असं सांगितलं, पण मी म्हंटल मी ऍड नाही करणार मनात म्हटलं.
ओ.
तर मी सांगायला गेले नाही परत मग ते वेड्यासारखे प्रश्न विचारत बसतात, त्यामुळे मी सोडून म्हटलं बापरे किती भयानक आहे.
<chuckles> <chuckles> हो. हो.
दुरुस्त करायची म्हणजे रफू करायची कला असेल किंवा काहीतरी तुटलेलं आहे आणि तर ते फेकून द्या आणि नवीन घ्या, ते दुरुस्त करून.
<chuckles>
मी कदाचित असं करीन हा, म्हणजे माझा एखादा ड्रेस मी टाकीन आणि मी नवीन, पण मी ह्याची ऍड नाही करणार.
<chuckles> हो.
तर मला वाटतं आता तेच ते समाजभान स्वभान आलंय म्हणून कदाचित 20 वर्षापूर्वी मी हा नसता विचार केला
हो, अगदीच. हं.
आणि काय मला ते नव्हतं समाजभान. तर जितकं तुमचं भान वाढतं तितकं कॉम्प्लेक्स होत जातात गोष्टी, तुम्ही का तुमचं अजून डीपर जात जात.
येस.
तर त्यामुळे तो मुद्दा आहे, पण असायला पाहिजे मला असं वाटतं. तुमची ती जबाबदारी आणि अशी प्रत्येक माणसाची जबाबदारी, हे फक्त कला.
हं.
आणि तेच म्हणजे तुमच्या समाजात ती जबाबदारीची भावना निर्माण झाली असेल तुमच्या एज्युकेशनमधनं, तुमच्या फॅमिलीमधनं, तुमच्या जात धर्म जे काही तुम्ही फॉलो करता त्याच्यातनं, तरच कलाकार कुठनं जसे प्लुटोवरनं जन्म घेतात की काय ना, ते समाजाचाच भाग आहे.
हं. <laughs> हो.
पोलिसांमध्ये सामाजिक भान असलं पाहिजे की नाही, टीचरमध्ये असलं की नाही, तसं ऍक्टरमध्ये असलं पाहिजे.
हो, अगदीच.
पण ते टीचरमध्ये नाही आहे, पोलिसात नाही आहे, राजकारण्यांमध्ये तर अजिबातच नाही आहे, एक क्लर्क आहे बँकेचा त्याच्याकडे नाही आहे, आणि मग ऍक्टरकडे कुठनं येणार
<chuckles> हो.
किंवा कलाकाराकडे कुठनं येणार? ते कुठनं वेगळीकडनं थोडी जन्माला येत, तुमच्या समाजाचाच भाग आहे.
हं. अगदीच.
त्यामुळे समाज जसा असेल, तो काळ जसा असेल, त्याचप्रमाणे तुमचे नट असतील, त्याचप्रमाणे त्यांची कलाकार.
हं.
आणि म्हणून जेव्हा एखादा विजय तेंडुलकर नावाचा माणूस, एखादा रायटर घडतो, तर तो का घडतो? कारण काय, तो वेगळा असतो, तो जे चाललेला असतो ट्रेंड त्याला तोडतो, म्हणून तो महान कलाकार असतो.
हं.
तर तुम्हाला महान व्हायचं असेल तरच तुम्ही असं होऊ शकता. तुम्ही प्रत्येक जण महान नाही होऊ शकत, त्याची कपॅसिटी नसते.
हं. नाही होऊ शकत.
मी महान होऊ शकत नाही, माझ्यात ती कपॅसिटी नाही. पण मला हे माहिती की मी छोटं छोटं कॉन्ट्रीब्युशन करू शकतो. मी तो एक टाका, मी पूर्ण चित्र नाही देऊ शकत तुम्हाला, पण त्या पूर्ण चित्रातला एक मी टाका असेल, तर तेवढं माझं प्रिव्हिलेज आहे, तेवढी माझी कपॅसिटी आहे, तर मी ते करीन.
हं. हं. हं.
असं प्रत्येकाने आपापल्या लेवलला ठरवलं तर नक्कीच ते चित्र आपण चांगलं निर्माण करू. आणि it's about collaboration. आपल्याला कोलॅबरेटच करा. अशी एक एक महान व्यक्ती होऊन समाज बदलत नाही.
हं.
आपण सगळ्यांनी मिळून काम केलं, जसं आदिवासी लोक मिळून काम करायचे सगळं, त्यांच्यात ती कम्युनिटी आणि म्हणून तो पूर्ण समाज एलिव्हेट होतो, तरच आपण होऊ शकतो.
हो. हो.
असा एक जण महान होऊन नाही होणार काय.
हं.
अशा काळात जेव्हा म्हणजे ब्रिटिश काळ असेल किंवा हिटलरचा काळ असेल, जेव्हा जेव्हा हुकुमशाही होती तेव्हा तेव्हा कलाकारांनी, एका विशिष्ट कम्युनिटीच्या कलाकारांनी सत्तेला प्रश्न विचारण्याचं काम केलं. तर किती गरजेचं आहे कलावंतांनी सत्तेला प्रश्न विचारत राहणं कलाकृतीच्या माध्यमातून?
अगदीच गरजेचं आहे. माझं म्हणतं की हुकुमशाही काय, कुठल्याही शाहीत प्रश्न विचारलेच पाहिजे. प्रश्न, आणि ते घरातनं सुरू होतो. तुम्ही घरात प्रश्न विचारता का? ए तू चुप बस रे, तू छोटा आहेस, तू गप्प बस ग, तुला काय कळतं, अक्कल आहे का तुला? हे जेव्हा घरात असेल तर तेच तुम्हाला वरती दिसणार आहे.
येस, घरात एक वेगळी हुकुमशाही असते.
हा. तुम्ही विचार, तुमचं democracy is it working at family level, ते आधी आपण सॉर्ट करूया. तर मग तिथे प्रश्न विचारायची मुभा असेल, तिथे तुम्ही व्यवस्थित उत्तरं देत असाल, त्या रिस्पेक्ट करत असाल एकमेकांचा ॲज फॅमिली मेंबर्स, आणि तिथे कोणतरी एक हेड नसेल फक्त family, head of the family, तिथे सगळे मिळून काम करत असतील, तर तुमचं तसं तुमचा तशी तुमची सोसायटी होईल, तसं तुमचा समाज होईल, तसं तुमचं जात धर्म हे सगळीकडे होईल आणि तुमचा नॅचरली तुमचं मग तुम्ही प्रश्न विचाराल. माझ्या स्वभावातच नसेल प्रश्न विचारायचं. मला लहानपणात तू गप्प बस, मोठ्यांना प्रश्न विचारायचे नसतात, मोठ्यांचा आदर करायचा असतो, पाया पड, हे कर ते कर.
<laughs>
नाही हं, तुला लग्न केलंच पाहिजे, तुला मूल जन्माला घातलंच पाहिजे, तू नोकरी केलीच पाहिजे, तू इंजिनियर झालंच पाहिजे. हे मला जन्मापासनं हे करत आले. तुम्ही suddenly at the age of 25 and I become an actor or an artist, I cannot ask questions.
बरोबर आहे. पण जे कलाकार आत्ता विचारतायत प्रश्न त्यांच्या कलाकृतीच्या माध्यमातून, तर त्यांनी सत्ताकारण्यांना काय वाटेल किंवा समाजाला काय वाटेल ह्याचा विचार करून आपल्या कलाकृतीला फिल्टर्स लावणं कितपत योग्य आहे?
खूप कॉम्प्लेक्स आहे.
<laughs> अगदीच.
माझ्या घरी समजा इन्कम टॅक्स डिपार्टमेंट रेड घालणार असेल अननेसेसरीली, तर मी कसं बोलू? माझी काही चूक नसताना होऊ शकतं ना मी प्रश्न विचारले तर. मग कसं असं शक्य आहे? माणूस स्वतःची काळजी घेणारच ना. To safeguard myself is my first duty. त्यामुळे असं प्रत्येकात हिंमत नसेल, आणि म्हणूनच म्हटलं की जो हिंमत असेल तो महान आहे. पण असे किती महान लोक तुम्हाला सापडतील?
आणि मी होऊ शकते का मी असं मी हो हो केलं पाहिजे मी, आणि अशी लपून बसले तर काय उपयोग?
<laughs>
तर त्यामुळे मी असं उत्तर नाही, मला भीती वाटेल प्रश्न विचारायला.
येस.
म्हणून म्हटलं की माझी ताकद काय हे मी ओळखायला, आपण आपली ताकद ओळखायला पाहिजे की मी काय बदल करू शकते, मी कसा प्रश्न, मी कदाचित फाटफाट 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 लिहिणार नाही, बोलणार नाही, किंवा पण कोणतरी आहे त्याला मी सपोर्ट करेन, कोणतरी मी काहीतरी माझ्या एखाद्या कवितेतनं, माझ्या चॉईसमधनं मी काय चूज करते ॲज प्रोफेशनल असाइनमेंट. मी हे नाटक करणार नाही किंवा मी हा सिनेमा करणार नाही, हे तर मी करू शकते.
हो.
ह्याच्याऐवजी मी हे करते, ह्याच्यात मला चार पैसे कदाचित कमी मिळतील, पण मला हे सॅटिस्फॅक्शन, हे मी करते.
Yes. सॅटिस्फॅक्शन. Yes.
मी कोर्टसारखा सिनेमा करते ज्याच्यात मला काहीही पैसे मिळत नाहीत, पण ते मी करते कारण काय मला माहिती आहे हा महत्वाचा आहे सिनेमा.
येस.
तर त्यामुळे हे आपण करू शकतो. मी वॉर रूम सारखी शॉर्ट फिल्म करते कारण काय मला माहिती आहे की महत्वाचं आहे. तर आपण ते चूज केलं पाहिजे की का आपण ते करतो. म्हणून म्हटलं का प्रश्न सतत विचारला पाहिजे. तर मग आपण प्रश्न विचारायला पाहिजे की नाही? हो, विचारलं पाहिजे. प्रत्येकाला ते शक्य आहे का? नाही, नाही शक्य. त्यामुळे तुमच्या तुमच्या परीने तुमची जी कपॅसिटी असेल आणि ती कपॅसिटी हळूहळू वाढवायचा प्रयत्न.
हो.
जसं जसं तुम्हाला प्रिव्हिलेज मिळत जाईल तसं तसं तुम्ही तुमची कपॅसिटी वाढवू शकता. तुमचं काय स्टेकला लागलंय त्याच्यानुसार तुम्ही हे करू शकता, पण not at the risk of getting killed <laughs> or whatever.
<chuckles>
म्हणजे प्रत्येक, आणि असं आहे सफदर हाशमींना मारून टाकलं, त्यांच्यात ती ताकद होती, पण माझ्यात नाही आहे ती ताकद अनफॉर्च्युनेटली.
हो.
मला तसं माझं मला वाढवलंच नाही गेलंय, ती ताकद निर्माणच नाही झाली माझी. त्यामुळे तुम्हाला शोधा. आणि तेच आता आपल्याला कळलेलं आहे आपण समाज म्हणून असे आहोत, आपण माणूस म्हणून असं, तर आपण ते बिल्ड करायला सुरुवात केली पाहिजे. आपण काका कुमारी केलं पाहिजे. प्रश्न विचारा.
येस.
लहान मुलांना मध्ये ते इनग्रेन करता येईल. मग कदाचित अजून 10 वर्षाने साधनासारखी आपली गावात मुलगी आहे किंवा विद्या आपल्या गावातली मुलगी आहे, सोनाळ्या गावातली, प्रश्न विचारेल कदाचित.
येस. सोनाळ्याबद्दल काही सांगू शकाल का?
<laughs> सोनाळा काय, तिथे आम्ही 2007 साली गेलो आणि आता तिथलेच झालोय. <laughs> तिथल्या गावातल्या मुलांसोबत काम करतो, छोटं छोटं काम करतो, परत तेच ते छोटे छोटे स्टिचेस घालतोय आपल्या आपल्या परीने.
<laughs>
आणि खूप आवडतं मला तिकडे राहायला आणि तिथे काम करायला, मुलांसोबत ऍक्टिव्हिटी करायला खूप आवडतं. आणि जितकं जमेल तितकं करायचं, कारण त्याच्यामुळे परत तेच समाज भान वाढतं, वेगळे आपल्याला वेगळ्या गोष्टी कळतात, आपल्याला कळतं की किती ताकद आहे आपल्या समाजात, किती कष्टकरी लोक आहेत, आपल्याला किती सगळं रेडीमेड मिळालेलं आहे शहरांमध्ये.
येस. हो.
हे सगळं मला गावात जाऊन कळलं. मी शहरातच वाढलेले होते, तर माझ्या आईवडिलांनी जे मला प्रिव्हिलेज दिलं माझ्या क्लासने मला जे प्रिव्हिलेज दिलं त्याचा मी वापर केला पाहिजे असं मला वाटतं आणि तोच मी करायचा प्रयत्न करते. आणि माझ्या कक्षा कशा रुंदावतील हा मी प्रयत्न करते आणि त्याचा कोण इतरांना फायदा झाला त्या कक्षा रुंदावण्यामुळे तर चांगलंच आहे, पण माझा नक्की होतोय मी सांगते.
हं. <chuckles> हे खूप छान आहे. <chuckles>
<laughs>
जसं आता आपण म्हणालात, की आपण स्वतःला प्रश्न विचारले पाहिजेत, तर मुळात आपल्याला स्वतःला प्रश्न पडले पाहिजेत आणि प्रश्न पडण्यासाठी जसं आपला आपला विचार करण्याची पातळी तितकी वाढली पाहिजे किंवा विचारांच्या कक्षा रुंदावल्या पाहिजेत. त्याच्यामुळे संविधानाच्या प्रास्ताविकेत जो क्रम आहे की स्वातंत्र्याचा विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा आणि उपासना, म्हणजे अभिव्यक्त होण्याच्या आधी विचार करणं गरजेचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी समजून घेण्यासाठी सगळ्या सगळ्या नागरिकांना संविधान समजून घेणं गरजेचं आहे. संविधानापेक्षा सांविधानिक मूल्य समजून घेणं गरजेचं आहेच, पण कलावंताला स्पेसिफिकली सांविधानिक मूल्यांची जाण असणं किंवा ते समजून घेणं कितपत गरजेचं आहे?
परत मी म्हणेन की आपल्या समाजात जोपर्यंत संविधानाचं जे मूल्य आहे ते कळत नाही तोपर्यंत कलाकाराला कळणार नाही.
हं.
तुमचा हा बाळकडू असला पाहिजे.
हां.
तुम्हाला लहान अंगणवाडीपासून संविधानाचं महत्व, आणि ते प्रीची वे मध्ये नाही, ते कसं जीवनाचा भाग आहे.
हं. हं.
जसं तुम्हाला तुमच्या धर्माबाबत शिकवतात किंवा तुमच्या जातीत जे रूढी आहेत की आपण असं जेवतो, हा आपल्याकडे हे जेवण असतं, आपल्याकडे हे मसाले असतात, आमच्याकडे असं असतं, हे जसं तसं तुम्हाला शिकवलं गेलं तरच ते इनबाईब होणार.
हं. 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 हं.
सडनली परत तेच at the age of 25 तुम्हाला की ते हे गरजेचं आहे.
हो. <chuckles> येस.
डेमोक्रेसी किंवा आपले जे कॉन्स्टिट्यूशनचे व्हॅल्यूज आहेत, that those have to be imbibed since my childhood.
हं.
ते माझ्या एज्युकेशनचा भाग असला पाहिजे, ते माझ्या जगण्याचा भाग असला पाहिजे, त्याचं भान आणलं पाहिजे. त्याचा मी हे घेतेच आहे, फायदा घेते, पण ॲट the same time मला त्याचं भान माझ्या शिक्षणातनं आलं पाहिजे, माझ्या घरातनं आलं पाहिजे.
हो. हं. हं. अ
घरात तुम्ही देवाचे फोटो लावतायत आणि तुमचं संविधान नाहीच आहे तुमच्याकडे, तर तुमच्याकडे 25व्या वर्षी कसं कळणार तुम्हाला, 30व्या वर्षी, 40व्या वर्षी, 50 वर्षी कसं कळणार?
हं. हो. बरोबर आहे. तुम्ही आता लहान मुलांबरोबर काम करता, तर आता लहान मुलं म्हणजेच नवीन भारत आपण म्हणू. तर 6 वर्षाचा झाल्यानंतर तो पहिलीत जातो आणि त्याला भारत माझा देश ही प्रतिज्ञा किंवा संविधानाची प्रास्ताविका ती त्याच्या कानावर पडते 6 वर्षाचा झाल्यानंतर, तो पहिलीत गेल्यानंतर. पण त्याच्या आधी लहानपणापासून म्हणजे जन्माला आल्यापासून त्याच्यावर धर्माचे संस्कार रुजवले जातात आणि त्या सगळ्या रूढी परंपरा त्या सगळ्या आधी बिंबवल्या जातात आणि नंतर मी भारताचा आहे म्हणजे आधी तो कुठल्या तरी धर्माचा होऊन जातो आणि 6 वर्षाचा झाला येस, जातीचा होऊन जातो आणि नंतर 6 वर्षाचा झाल्यानंतर त्याच्या मेंदूवर बिंबवलं जातं की तू भारताचा आहेस.
धर्मापेक्षा जातीचं जास्त होतं असं मला वाटतं. हां,
तर मग हे कितपत?
नाही ना, अगदीच मला वाटतं सुरुवातीपासूनच ती मूल्य तुम्ही, आणि नुसतं तेच म्हटलं की प्रीचिंग नसलं पाहिजे, ॲक्शनमध्ये असलं पाहिजे, तुमच्या वागण्यात असलं पाहिजे, तुमचं तुम्ही मिसळला पाहिजे इतर लोकांमध्ये, इतर समाजामध्ये, इतर रूढी परंपरांमध्ये.
हम्म.
ते जितकं असिमिलेशन होईल तितकं आपण मोकळे होऊ, जितकं आपण घेटोजमध्ये, आणि आपण खूप घेटोजमध्ये राहणारे लोक आहेत ना, आपल्या आपल्या जातीतच राहतो, आपल्या आपल्या जाती धर्माचंच आपण पाळत असतो, किंवा घेटोजमध्येच राहतो आपण आपले सगळे, म्हणजे अगदी जाती.
हम्म. येस. हम्म.
आणि मला तेच म्हणाल, धर्मापेक्षा जास्त प्रॉब्लेम जातीचा वाटतो, तर तो त्या त्या तोडल्या पाहिजेत आपण, आणि इक्वल वागवलं पाहिजे सगळ्यांना, इक्वालिटीने प्रयत्न केला पाहिजे राहण्याचा, असं मला वाटतं.
हम्म.
तर ते मूल्य असं सडनली नाही येणार.
येस. हो, अगदीच. लोकशाही 75 वर्ष झाली लोकशाही येऊन, पण अजूनही लोकशाही पूर्णतः रुजली नाहीये. फक्त लोकशाही आपल्या भारताला इंट्रोड्यूस झाली आहे असं आपण म्हणू भारतात.
हो, अगदीच. आणि खूप कठीण आहे <laughs> लोकशाही रुजवणं हे अत्यंत कठीण आहे असं मला वाटतं.
हो. येस.
कारण की आपला समाज अजूनही मागासलेला आहे असं माझं मत आहे विचाराने, आणि अजूनही आपण जुन्या पद्धती रूढींमध्ये अडकलेलो आहोत, आणि आपल्याला त्यातलं जे चांगलं आहे ते आपण सोडायला नाही पाहिजे, ते आपण सोडतोय अनफॉर्च्युनेटली, आणि त्यातलं जे चुकीचं आहे ते आपण धरून ठेवतोय, असं माझं मत आहे.
हम्म. हम्म. धरतोय. <chuckles>
म्हणजे I might be completely wrong, पण मला असं वाटतं की जे चांगलं आहे ते धरायला पाहिजे, जे चांगलं नाही आहे ते सोडायला पाहिजे, आणि ते कळण्यासाठी सतत अभ्यास, सतत प्रश्न विचारणं, सायंटिफिक व्हॅल्यूज जपणं, तरच आपण कदाचित काय म्हणू, अंगणवाडीमध्ये सुद्धा पोचलेलो नाही आहोत <laughs> लोकशाहीच्या, तर कदाचित आपण पहिलीत जाऊ, समजा आपण अजून पुढचे 20 वर्ष 25 वर्ष काम केलं तर.
हम्म. <chuckles> येस. येस. सो आपण शेवटच्या प्रश्नाकडे वळूया. आत्ता जे प्रेक्षक आपल्याला बघतायत किंवा कलावंत त्यातले काही आहेत, तर त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता एक सुजाण नागरिक होण्यासाठी किंवा एक चांगला कलावंत होण्यासाठी?
<laughs> खूप कठीण प्रश्न आहे हा, सगळेच प्रश्न खूप कठीण होते.
<laughs>
माझा तितका अभ्यास आहे की नाही या प्रश्नाला उत्तर देण्याचा मला माहिती नाही, पण मला असं वाटतं की आपण जितके मोकळे असू, जितके आपण सगळ्यांना आपलं मानू आणि जितके आपण प्रेमळ असू त्यांनीच सगळे प्रश्न सुटतील, प्रत्येक कलाकारासाठी सुद्धा आणि प्रत्येक माणसासाठी. मला वाटतं आपण देवाणघेवाण झाली पाहिजे, वेगवेगळ्या लोकांशी बोललं पाहिजे, वेगवेगळ्या ठिकाणी जायला पाहिजे, वेगवेगळ्या गोष्टी अनुभवायला पाहिजेत. आणि आपण खूप जज करत असतो सतत एकमेकांना, ते न करता आपण समजण्याचा प्रयत्न करूया की ही व्यक्ती अशी का वागते किंवा ही व्यक्ती असं का करते, आणि मग त्याच्या मुळाशी जाऊन आपण उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करूया. आणि तेच आपण व्यक्ती म्हणून समृद्ध झालो तर कलाकार म्हणून समृद्ध होऊच, असं मला याच्यावरती माझा पूर्ण विश्वास आहे. तर त्यामुळे हा प्रयत्न सतत बाळगला पाहिजे. आणि मला असं वाटतं प्रेम हे सगळ्याचं उत्तर आहे. आपण अत्यंत प्रेमळपणाने सगळ्यांशी वागलं पाहिजे आणि सगळ्यांना इन्क्लूड केलं पाहिजे. इन्क्लुझिव्ह हा जो शब्द आहे तो मला फार आवडतो, की आपण कोणी एक्सक्लुझिव्ह नाही हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कोणी स्टार नको आहे आपल्याला, आपण सगळ्यांनी मिळून काम करूया, ऑनसॉम्बल असला पाहिजे असं मला वाटतं.
येस. सो तुम्ही आमच्या सिरीजमध्ये आलात आणि आपले विचार मांडलेत त्याबद्दल मी खूप आभार मानते.
Thank you, thank you Aashcharya.
So आपण परत भेटूया कलावंत आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य या सिरीजमध्ये नवीन कलावंतांबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.
Thank you.